तर या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे की वंदना कटारिया कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? अतिशय IMP प्रश्न आहे पहा की ज्या काय वंदना कटारिया आहेत या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर मित्रांनो, या हॉकी या खेळाशी संदर्भामध्ये आहेत. लक्षात ठेवायचं आहे, वंदना कटारिया कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या हॉकी खेळाशी संबंधित आहेत पहा, हॉकी. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या एका चॅनलची लिंक दिलेली बघा. हे चॅनल आपलं दुसरं चॅनल आहे. यावरती आपण बघा महत्त्वाचे भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरं, त्याचबरोबर महत्त्वाचे अपडेट पण टाकत असतो. या ठिकाणी जर पाहिलं तर पोलीस भरती, तलाठी भरती, त्याचबरोबर सरळ सेवा, इतिहास, भूगोल सगळे आपल्याला या ठिकाणी प्रश्न भेटणार आहे TCS पॅटर्ननुसार. या चॅनलची जी काही लिंक आहे बघा, ही लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली बघा. त्यावर क्लिक करून तुम्ही चॅनल जाऊन लगेच सबस्क्राईब करा. 100% या ठिकाणी बघा झालेले TCSचे जे काही प्रश्न आहेत बघा, पोलीस भरतीचे जे काही प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. लवकरात लवकर जाऊन आपल्याला काय करायचं बघा, सबस्क्राईब करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा चॅनलची लिंक आपण टाकलेली बघा, स्पर्धा विश्व चॅनलचं नाव आहे बघा, स्पर्धा विश्व. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा लिंक टाकलेली आहे, लिंकवर जाऊन तुम्ही नक्की क्लिक करा आणि हे चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून ठेवा. तर वंदना कटारिया कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी संदर्भामध्ये आहेत. तर यांचं नाव चर्चेमध्ये का आहे? तर त्यांनी बघा हॉकीमधून या ठिकाणी संन्यास घेतलेला आहे, म्हणजे निवृत्ती जाहीर केलेली. भारतीय महिला हॉकीची दिग्गज खेळाडू आहे बघा वंदना कटारिया. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. यांचा जन्मतारीख लक्षात ठेवायची, 15 एप्रिल 1992, उत्तर प्रदेशमध्ये यांचा जन्म झालेला आहे. बघा, तिने 15 वर्षामध्ये 320 आंतरराष्ट्रीय सामने खेळले आणि 158 गोल करणारी ती 32 वर्षीय अनुभवी स्ट्रायकर कटारिया भारतीय महिला हॉकीच्या इतिहासामध्ये या ठिकाणी सर्वाधिक कॅप खेळणारी खेळाडू आहे पहा. टोकियो 2020च्या ऑलिम्पिकमध्ये भारताचे ऐतिहासिक चौथं स्थान मिळवणे समाविष्ट होतं. तिथे बघा गेम्समध्ये हॅट्रिक करणारी पहिली आणि एकमेव भारतीय महिला ठरली आहे. 2022मध्ये बघा पद्मश्री पुरस्कार यांना देण्यात आलेला आहे. बघा, तिला 2022मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचं निधन केव्हा झालं? तर 3 एप्रिल 1680ला छत्रपती शिवाजी महाराज यांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. राज्याभिषेकवर सुद्धा या ठिकाणी तारखेवर प्रश्न विचारला जातो. जन्म 19 फेब्रुवारी, राज्याभिषेक बघा 6 जून 1674 रायगड किल्ल्यावर आणि निधनसुद्धा बघा 3 एप्रिल 1680ला रायगड किल्ल्यावर. राजधानी बघा, पहिली राजधानी राजगड होती, रायगड दुसरी होती. वडिलांचं नाव शहाजी राजे भोसले होतं. माता म्हणजे आईचं नाव मासाहेब जिजाऊ, सिंदखेड राजा. त्याचबरोबर यांचे पुत्राचं जर बघितलं तर छत्रपती संभाजी महाराज हे सईबाई यांचे पुत्र होते. त्यानंतर छत्रपती राजाराम राजे सोयराबाई यांचे पुत्र होते. त्याचप्रकारे अष्टप्रधान मंडळावरती आपल्याला हमखास प्रश्न विचारला जातो. तर पंतप्रधान होते म्हणजे पेशवे मोरोपंत त्रिंबक पिंगळे हे होते. त्याच्यानंतर पंत अमात्य आणि मुजुमदार हे होते रामचंद्र नीलकंठ. सचिव कोण होते बघा, त्यांना सुरनीस म्हणतात, तर अण्णाजी पंत दत्त होते. मंत्री होते बघा दत्ताजी पंत त्रिंबक. सेनापती म्हणजे सरनोबत होते हंबीरराव मोहिते. त्याच्यानंतर पंत सुमंत डबीर होते बघा रामचंद्र त्रिंबक. न्यायाधीश कोण होते बघा, तर न्यायाधीश होते बघा निराजी पंत रावजी. पंडितराव दानाध्यक्ष होते बघा मोरेश्वर पंडित. हे पण खूप महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघा, रिझर्व्ह बँक म्हणजे तिला आपण RBI असं म्हणतो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तो ऑप्शन क्रमांक 1 पूनम गुप्ता. लक्षात ठेवायचं आहे, रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी पूनम गुप्ता यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यांचा कार्यकाळ बघा 3 वर्षाचा असणारे. पूनम गुप्ता या मायकल डी पात्रा यांची जागा घेणार आहेत बघा. कोणाची? Michael D Patra. Gupta सध्या National Council of Applied Economic Research याच्या महासंचालक पदावर त्या कार्यरत आहेत. गुप्ता या सध्या पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या सदस्य असून या 16व्या वित्त आयोगाच्या सल्लागार परिषदेच्या निमंत्रक देखील आहेत. पहा, आता या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, तर स्थापना 1 एप्रिल 1935ला झाली आहे. मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र. सध्याचे गव्हर्नर आहेत बघा संजय मल्होत्रा, डिसेंबर 2024 पासून. लक्षात ठेवा, संजय मल्होत्रा. त्याचप्रकारे 16वा वित्त आयोग, 16व्या वित्त आयोगाची स्थापना 31 डिसेंबर 2023ला झाली. कलम किती बघा, घटनेच्या कलम 280 नुसार स्थापन करण्यात आलं आहे. याची सुरुवात बघा 1 एप्रिल 2026 पासून कार्यकाळाची सुरुवात. कार्यकाळ बघा 5 वर्षाचा असतो. अध्यक्ष आहेत बघा अरविंद पनगारिया, सचिव आहेत बघा ऋत्विक रंजन पांडे. त्याच्यानंतर आयोगाचे पूर्णवेळ सदस्य आहेत बघा अजय नारायण झा आणि ॲनी जॉर्ज मॅथ्यू निरंजन राजाध्यक्ष. आयोगाचे पूर्णवेळ सदस्य कोण आहेत बघा सौम्या कांती घोष हे आहेत. पुढचा प्रश्न बघा, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेमध्ये कोणी सादर केलं आहे? तर किरेन रिजिजू. लक्षात ठेवायचं आहे, केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी बुधवारी 2 एप्रिलला लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक सादर केलं. विधेयकाच्या समर्थनामध्ये 280 मतं बघा या ठिकाणी मतदान पण झालं, तर 288 मतं, सॉरी 288 मतं, तर विरोधामध्ये 232 मतं पडली. विरोधामध्ये किती? 232 मतं या ठिकाणी पडली. 14 तासाच्या चर्चेनंतर 288 मतासह हे विधेयकसुद्धा लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं वयाच्या कितव्या वर्षी निधन झालं आहे? तर वयाच्या 87व्या वर्षी त्यांचं निधन झालं आहे. कितव्या? 87व्या वर्षी निधन झालं. यांचा जन्म 24 जुलै 1937ला ॲबटाबाद, पाकिस्तान या ठिकाणी झाला. निधन बघा 4 एप्रिल 2025ला 87व्या वर्षी बघा त्यांचं निधन झालं. मनोज कुमार यांना भारत कुमार या नावाने सुद्धा ओळखलं जातं. यांचं खरं नाव बघा हरिकृष्ण गिरी गोस्वामी. पहिला चित्रपट यांचा होता फॅशन. कोणता? फॅशन. 1992मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. 2015मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सुद्धा यांना सन्मानित करण्यात आले. पहा, अतिशय महत्त्वाचे आहेत बघा ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन झालेलं आहे 87व्या वर्षी. लक्षात ठेवा, त्यांचे पहिला चित्रपट, त्यांना कोणते पुरस्कार भेटले, ही सगळी डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली, त्यामुळे व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा ऑन करायचे आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, फोर्ब्सच्या 2025च्या यादीनुसार जगामधील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? तर एलॉन मस्क. लक्षात ठेवायचं बघा, एलॉन मस्क हे बघा जगामधील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहेत. टॉप म्हणजे जगामधील पहिले 5 श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? पहिले एलॉन मस्क, टेस्ला आणि स्पेस एक्स याचे काय आहेत बघा ते प्रमुख आहेत. मार्क झुकरबर्ग, तर हे कोण आहेत बघा, इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअपचे या ठिकाणी त्यांच्याकडे मेटाचे संस्थापक आहेत बघा. जेफ बेझोसला माहिती आहे, ॲमेझॉनचे प्रमुख आहेत ते. लॅरी एलिसन हे काय आहेत बघा, ओरकलचे संस्थापक आहेत. त्याच्यानंतर बर्नार्ड अर्नॉल्ड हे LVM यांची कंपनी बघा. आणि आपल्या भारतामधले जर विचार केला तर 1 नंबरला मुकेश अंबानी आहेत, रिलायन्स जगामध्ये 18व्या स्थानावर आहेत. 2 नंबरला गौतम अदानी आहेत बघा, अदानी समूह जगामध्ये 25वा क्रमांक आहे. त्यानंतर शिव नाडर, त्याच्यानंतर सावित्री देवी जिंदाल, OP Jindal group हे 4 नंबरला आहेत. आणि दिलीप सांघवी सन फार्मास्युटिकल्स हे बघा या ठिकाणी टॉप आपण भारतामधील श्रीमंत व्यक्ती पाहिलेले आहेत. आता याची PDF आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा आहे पहा. श्रीलंकेच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंका सरकारने कोणत्या पुरस्काराने सन्मानित केलं? तर त्यांना मित्रभूषण, लक्षात ठेवायचं आहे, मित्रविभूषण, आलं लक्षात. श्रीलंकेच्या दौऱ्यावर असलेले आपले नरेंद्र मोदी यांना श्रीलंका सरकारने मित्र, आता आपला श्रीलंका शेजारचा देश आहे म्हणून आपण त्यांना मित्र देश म्हणतो, तर विचारलं तर मित्र विभूषण हा पुरस्कार कोणत्या देशाने दिलेला आहे? तर श्रीलंका, लक्षात ठेवायचं आहे. तर मित्र विभूषण, आलं लक्षात. हा पुरस्कार भारताशी असलेला घनिष्ठ संबंधासाठी आणि द्विपक्षीय सहकार्यासाठी देण्यात आलेला आहे बघा. एखाद्या विदेशी देशाकडून मोदींना देण्यात आलेला हा 22वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे बघा. किती आहे? 22वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मोदी यांना मिळालेला आहे बघा. श्रीलंकाची राजधानी कोणती बघा? श्री जयवर्धनेपुरा कोट्टे ही राजकीय राजधानी आणि कोलंबो ही काय बघा राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक केंद्र बघा कोलंबो आहे. राष्ट्रपती बघा अनुरा कुमारा दिसानायके, अनुरा कुमारा दिसानायके. पंतप्रधान आहेत हरिणी अमर सूर्या.
फोर्ब्स 2025च्या यादीनुसार जगामधील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? तर इलॉन मस्क हे आहेत. लक्षात ठेवायचे बघा, फोर्ब्स 2025च्या यादीनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? इलॉन मस्क आहेत पहा. त्याच्यानंतर 2025च्या यादीनुसार भारतामधील सर्वात श्रीमंत व्यक्ती बघा मुकेश अंबानी. कोण आहेत? मुकेश अंबानी. भारताची GST संकलन मार्चमध्ये किती कोटी रुपयावर पोहोचला आहे? तर 1.96 लाख. किती बघा? 1.96 लाख या ठिकाणी बघा पोहोचलेला आहे. आर्थिक वर्ष 2024-25मध्ये GST संकलनामध्ये कोणतं राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य बघा एकदम प्रथम क्रमांकावरती आहे. कोणत्या राज्याने गरिबी हटवण्यासाठी P4 public private people partnership उपक्रम चालू केला आहे? तर आंध्र प्रदेशने हा चालू केलेला आहे. कोणी? आंध्र प्रदेशने. अमेरिका देशाने भारतातून आयात होणाऱ्या वस्तूवर किती टक्के आयात शुल्क लागू केलं आहे? तर 26%. किती बघा? 26% या ठिकाणी बघा आयात शुल्क लागू केलं आहे. सध्या चर्चेत असलेले कोणत्या ठिकाणी 400 एकर बघा 400 एकर जंगल तोड करून त्या ठिकाणी IT park तयार करण्यात येत आहे? तर हैदराबाद या ठिकाणी बघा 400 एकराचं जे काही जंगल आहे बघा ते तोडायचं आणि त्या ठिकाणी बघा IT park निर्माण करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे बघा. 47वी junior girl national handball championship 2025चं विजेतेपद कोणी पटकवलं आहे? तर उत्तर प्रदेशने या ठिकाणी हे पटकवलेलं आहे. कोणी? उत्तर प्रदेशने हे पटकवलेलं आहे. याकूब मेसिकने, काय प्रश्न आहे बघा, याकूब मेसिकने कोणाचा पराभव करून मियामी ओपन 2025 पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकवलं आहे? तर नोवाक जोकोविच. कोणाचं बघा? नोवाक जोकोविच. ISSF अतिशय महत्त्वाचं आहे बघा, ISSF विश्वकप 2025चं आयोजन कुठे करण्यात आलं आहे? ते अर्जेंटिना. लक्षात ठेवायचं आपल्याला, अर्जेंटिना देशामध्ये करण्यात आलं आहे. नुकतेच 3 एप्रिल रोजी छत्रपती शिवरायांना जे काही स्मृतिदिन आहे बघा, स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. तर त्यांचं निधन कधी आणि कोणत्या किल्ल्यावर झालं होतं? तर 3 एप्रिलला 1680 रोजी रायगड किल्ल्यावरती झालं होतं. उत्तराखंड राज्यामधील औरंगजेबपूर शहराचं नाव बदलून काय करण्यात आलं आहे? तर शिवाजीनगर हे करण्यात आलेलं आहे. RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? पूनम गुप्ता यांची या ठिकाणी नियुक्ती झाली आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, पूनम गुप्ता यांची. त्याच्यानंतर बघा, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेमध्ये कोणी मांडलं? तर किरण रिजिजूने हे मांडलेले पहा. या ठिकाणी पहा, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक 288 मतांना लोकसभेमध्ये मंजूर झालं. तर कोणत्या वर्षीच्या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे? तर 1954. कोणत्या वर्षीचा आहे बघा तो कायदा? 1954. हरियाणा राज्यातील हिसार येथे महाराजा अग्रसेन याच्या पुतळ्याचं अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
पहिला विश्व बॉक्सिंग कप 2025 कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर हा ब्राझीलमध्ये होणार आहे बघा. बॉक्सिंग जो काय वर्ल्ड कप आहे बघा, तो ब्राझीलमध्ये होणार आहे. 12व्या आशियाई हॉकी कप 2025चं आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? ते आपल्या भारत देशामध्ये करण्यात येणार आहे. कुठं? भारत देशामध्ये. शिशु वाटिका उपक्रम हा कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आला आहे? तर ओडिसा राज्यामध्ये. कुठं बघा? ओडिसा राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं पहा. शर्ली बोतवे, काय प्रश्न बघा, शर्ली बोतवे राष्ट्रकुल देशाची पहिली आफ्रिका महिला महासचिव बनली असून त्या कोणत्या देशाशी संबंधित आहेत? तर घाना या देशाशी संबंधित आहे. कोणत्या? घाना. आयुष्मान भारत मिशन, काय प्रश्न आहे? आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॉक्टर ओमप्रकाश शेटे. लक्षात ठेवायचं आहे, डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांची. कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्यामधील 1 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्याची परवानगी दिली आहे? तर महाराष्ट्र. कोणत्या बघा? महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाद्वारे 2 ते 4 मे 2025 दरम्यान कोणत्या ठिकाणी पर्यटन महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे? तर महाबळेश्वर या ठिकाणी. याचं बरोबर उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे, चालू आर्थिक वर्षामध्ये देशात सर्वाधिक साखरेचं उत्पादन कोणत्या राज्यात झालं आहे? तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये बघा सगळ्यात जास्त साखर उत्पादन झालेलं आहे बघा. कुठं? उत्तर प्रदेश राज्यामध्ये साखर उत्पादन झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये भारतातील पहिलं गोठलेलं प्राणी संग्रहालय स्थापन करण्यात आलं आहे? तर पश्चिम बंगाल राज्यामध्ये बघा गोठलेलं प्राणी संग्रहालय स्थापन करण्यात आलेलं आहे. सरहुल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर हा मित्रांनो झारखंड या राज्यामध्ये सरहुल उत्सव साजरा करण्यात येतो. आता भरपूर हा कोंबडा आरडत आहे, आता ह्या कोंबडा आपण कापून खाऊ आणि तुम्हाला सुद्धा या ठिकाणी तुमचं काम झाल्यानंतर सरकारी नोकरीमध्ये याची पार्टी माझ्यातर्फे, फक्त मला मेसेज करा. वंदना कटारिया आपला याची मोफत PDFसाठी बघा आपला नंबर आहे 827555 827555 8283 या नंबरला तुम्ही नक्की मला मेसेज करा, तुम्हाला याची PDF मी सेंड करून देईन. वंदना कटारिया यांनी आंतरराष्ट्रीय सामन्यामधून निवृत्ती जाहीर केली, तर ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी संदर्भामध्ये आपण डिटेलमध्ये हा प्रश्न पाहिलेलाच आहे. त्याच्यानंतर बघा the great conciliator Lal Bahadur Shastri, काय प्रश्न आहे पहा. The great conciliator Lal Bahadur Shastri and transformation of India हे बुक कोणी लिहिलं आहे? तर हे संजीव चोपडांनी हे बुक लिहिलेलं आहे पहा. कोणी? संजीव चोपडा.
एक्सरसाइज टायगर ट्रम्प हा द्विपक्षीय सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशांमध्ये होत आहे? तर भारत आणि अमेरिकामध्ये होत आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे टायगर. IPLमध्ये पदार्पणामध्ये 4 विकेट घेणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? तर अश्विन कुमार हा ठरलेला आहे पहा. रायझिंग स्टार इन AI पुरस्काराने कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर डॉक्टर अमेय पांगारकर यांना हा प्रदान करण्यात आलेला आहे. अगला क्वेश्चन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 19 एप्रिल रोजी कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन करणार आहेत? तर जम्मू अँड काश्मीर. लक्षात ठेवायचं आहे, जम्मू आणि काश्मीरमध्ये. चिनाब नदीवर उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची लांबी किती किलोमीटर आहे? 1315 या ठिकाणी बघा मीटर इतकी बघा, 1315 मीटर, किलोमीटर नाही मीटर. 37वा कथ्थक महोत्सव 2025 कुठे आयोजित करण्यात आला होता? तर हा दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे बघा, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2025मध्ये कोणत्या देशाने एकूण 17 पदके जिंकून प्रथम स्थान पटकावलं आहे? तर आशिया कुस्ती चॅम्पियनशिप 2025मध्ये 17 पदक जिंकून प्रथम स्थानावर बघा इराण हा देश राहिलेला आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे, इराण हा देश राहिलेला आहे. कोणता? इराण. यामध्ये जर पाहिलं तर आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2025मध्ये भारत पदक तालिकेमध्ये कितव्या स्थानावर आहे? तर आपला भारत बघा 8व्या क्रमांकावरती राहिलेला आहे. पहिल्या स्थानावर कोण आहे बघा? इराण आहे. आणि भारताचा क्रमांक किती बघा? 8वा क्रमांक आहे. प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय योग दिन 2025ची थीम काय आहे? तर Yoga for one earth one health. लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय काय बघा, आंतरराष्ट्रीय योग दिवसाची थीम काय आहे? तर Yoga for one earth one health याचं बरोबर उत्तर आहे पहा. आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा की आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत. याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. PDFसाठी बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, 8275558283, 8283 व्हॉट्सअप नंबर आहे. या तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मी PDF पाठवून देईन, मला मेसेज करा. त्याचप्रकारे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंकसुद्धा आहे बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही आपलं या ठिकाणी टेलिग्राम चॅनल तसंच व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा या ठिकाणी जॉईन करू शकता.